राज्यसभा हे निरंतरतेचं प्रतीक आहे, या सदनानं वेळोवेळी देशाला मार्गदर्शन केलं आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. राज्यसभेतल्या छप्पन्न खासदारांचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानं आज त्यांना निरोप देण्यासाठी पंतप्रधान राज्यसभेत बोलत होते. हे सभागृह म्हणजे वैविध्याचं विद्यापीठ असून अनेक अनुभवांनी त्याला आकार आला आहे. या सभागृहाला दर दोन वर्षांनी प्राणशक्ती प्राप्त होत असते, असं ते म्हणाले. कोविड काळात सर्व सभासदांनी अत्यंत जबाबदारीनं कार्य केलं, देशाचा कारभार थांबू न देता संयमानं काम केलं, आपण एकत्रितपणे या महामारीवर विजय मिळवला असं सांगत पंतप्रधानांनी सर्व सदस्यांच्या कार्याचा तसंच माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या योगदानाचा गौरवपूर्ण उल्लेख केला.
माननीय डॉक्टर मनमोहन सिंह जी का स्मरण करना चाहूंगा. छह बार इस सदन में वो अपने मूल्यवान विचारों से और नेता के रूप में भी और प्रतिपक्ष में भी नेता के रूप में उनका बहुत बड़ा योगदान रहा है. वैचारिक मतभेद, कभी बहस में छिटाकसी, वो तो बहुत अल्पकालीन होता है, लेकिन इतने लंबे अरसे तक जिस प्रकार से उन्होंने इस सदन का मार्गदर्शन किया है, देश का मार्गदर्शन किया है, वो हमेशा हमेशा जब भी हमारे लोकतंत्र की चर्चा होगी तो कुछ माननीय सदस्यों की जो चर्चा होगी उसमें माननीय डॉक्टर मनमोहन सिंह की योगदान की चर्चा जरूर.
समाजाच्या विविध क्षेत्राचं प्रतिनिधींच्या माध्यमातून प्रतिनिधित्व करत असते. या सभेत बसणारे प्रतिनिधी बदलत असतात, सरकार बदलत असतं, पण ही सभा कधीच विसर्जित होत नाही. या सभेत परिवर्तन आणि सातत्यता आहे असं मत राज्यसभेचे विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी खासदारांना निरोप देताना व्यक्त केलं. या सभागृहातले प्रतिनिधी विविध क्षेत्रातील तज्ज्ञ असल्यामुळं त्यांची मतं, त्यांचे विचार सरकारला कायदा निर्माण करण्याच्या प्रक्रियेसाठी महत्त्वाचे ठरतात, असं देखील ते म्हणाले.